हॅलो, नमस्कार. तर आता आम्ही बाजूला काम चालू आहे आमच्या, त्याचा आवाज येतोय. तर आम्ही आता मठात चाललो आहे आणि आज आहे गुरुवार, तर आम्ही दोघं चाललो आहे, अथांग आणि मी. तर हे नाही आहेत घरी आज, आम्ही जाणार आहे दोघंजणं. आम्ही आता बसने किंवा रिक्षाने <laughs> जाऊ, कारण काय घाटकोपर ईस्टला मठ आहे आणि लास्ट गुरुवारी पण आम्ही गेलो नव्हतो. तर ह्या गुरुवारी आम्ही चाललो आहे आणि आज खूपच असं वाटतंय मठात जाण्यासारखं, म्हणजे खूप जास्त प्रमाणात इच्छा होते दर्शन घेण्याची. तर आम्ही चाललो आहे आता आणि आज मार्केट पण आहे गुरुवारचा, तर तो सुद्धा आम्ही बघणार आहे. टाइमपास करू, बघू टाईम भेटला तर जाऊ, नाही तर मग मठातूनच घरी येऊ. तर आता आम्ही निघतो जाण्यासाठी. बोलायचं आहे तुला? हां, बोल बोल. धर. कुठे चाललाय? कुठे चाललाय तू? ट्रेन. आधी मठात बोलला आणि आता ट्रेन. तर आम्ही कसं घाटकोपर ईस्टला मठ आहे ना, तर आम्ही घाटकोपर वेस्टला राहतो आणि वेस्टला उतरणार आहे आम्ही. आणि तिथून मग चालू म्हणजे ब्रिज क्रॉस करून चालत आम्ही त्या साईडला जाणार आहे. तर ब्रिज क्रॉस करताना ते ट्रेन दिसतात ना, तर त्याला ते मजा येते, तर ते बोलतोय ट्रेन बघायला चाललोय. <laughs> तर आम्ही मठाजवळ पोहोचलो आहे आणि आम्हाला सोबत म्हणून एक आम्ही मेंबर ॲड केला आहे, आदिती. तर आम्ही तिला घेतलं आमच्यासोबत आणि आता आम्ही आलो इथे दर्शनाला स्वामींच्या. मठाजवळ आल्यावर खरंच एक भारी सुकून भेटतं ना. दिवाळी, स्वामींची दिवाळी, स्वामींची दिवाळी मस्त आहे. सगळीकडे कंदील कंदील कंदील, छान वाटतं ना. आणि आज पण खूप लाईन आहे.
हो, केवढी लाईन आहे.
आता शूज कुठे आहेत? काढलेत तिथे.
तर आता आमचं दर्शन करून झालंय आणि आम्हाला प्रसाद पण भेटलाय. स्वामींचा आवडीचा लाडू, बेसनचा लाडू आम्हाला आज प्रसादमध्ये भेटला. आणि आता हिने केळी मागून घेतली त्या आजोबांकडून. तिथे आजोबा होते एक, त्यांच्याकडनं आता हिने केळी मागून घेतली. त्याला ह्या लाडू भेटलेला, पण हा लाडू आणि केळी पण पाहिजे होती, मग त्याने घेतली. आणि आता दर्शन पण खूप छान पद्धतीने झालेलं आहे. आता आम्ही निघतो घरी जाण्यासाठी.
निघाला. हा हा हा, बसात काय नाही बघते.
तर मठातून आम्ही जाऊन आलो आणि दर्शन पण छान झालं. आणि कसं आहे, घाटकोपरला जर ह्या टायमिंगला गेलो ना, कसं मी संध्याकाळची जाते 4च्या दरम्यान मठामध्ये गेली तर दर्शनासाठी, पण ह्या टायमिंगला गेलो ना, नंतर मी आज लेट गेली 5:30च्या दरम्यान, तर येताना ना खूप प्रॉब्लेम होतो, कारण का रिक्षाच भेटत नाही घाटकोपरवरून. आणि बसने यायचं झालं तर मरणाची गर्दी भेटते, मेट्रोने पण तेवढीच गर्दी असते. त्यामुळे मग यायचं झालं तर मग आम्हाला रिक्षानेच यावं लागतं आणि रिक्षाच भेटत नाही, जाम वैताग येतो खरंच. आलो बाबा कसं कसं एकदाचं घरी पोचलो. आता चहा ठेवली आहे करायला. किती नशीबवान असतात ना लोकं, घरी कोणतरी असतं त्यांच्या, बाहेरून दमून आल्यावर त्यांच्या हातात चहा देईल, काहीतरी खाय प्यायला देईन चहा बरोबर. चहा भेटली तरी खूप होतं ना कोणीतरी. मला तर खरंच कोणी हातात आयता चहा दिला ना तरी लय भारी वाटतं. तर चहा ठेवला आहे, आता तो चहा कधी शिजेन, मग तो गरम होईल, मग त्याच्यानंतर मी पिणार. <laughs> आमच्या साहेबाची बॉटल घेतली आहे, दूध भरलंय बॉटलीत, बॉटल घेऊन बसलाय बाजूला. ते सोपं आहे, ते सोपं काम असतं. काय काय ह्याच्यात ना पितो उगाच नवीन बॉटल आणली, उगाच काहीतरी बोलतोय. अजून धुतली पण नाही, तिला घासायची आहे. तिला घासायचं झाकण कुठे गेलं त्याचं?
नाही.
कुठे नाही आहे ते. ॲक्च्युली आमच्या इथे ना फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होतं ना, तेव्हा ते गिफ्ट्स वाटलेले, त्याला बॉटल दिलेली ती, म्हणजे डब्बा आणि बॉटलचा सेट होता तो. तर त्या बॉटलीसोबत तो खेळतो, त्याला तिला आवडली. आणि ते झाकण इकडे तिकडे पडलेलं असतं, ते आता खाली पडलं आहे तिथे. तर आता तर चहा तर आता होईलच. आणि आता रात्रीच्या जेवणाची सुरुवात. काय करायचं जेवण हा प्रश्न असतो. जेवण करायला कंटाळा येत नाही, पण तो काय करायचा आहे विचार करून करूनच कंटाळा येतो. काय करूया सांगा आज भातू? आणि काय करूया भातू? आणि हा दुधू, सगळ्यांनी दुधू प्यायचं आहे, झोपायचं, जेवायचं नाही. ह्याच्यासारखं दुधूच फक्त पियत राहायचं आहे ना. तू कसा खुळा, जेवत नाही काय नाही, फक्त दुधाची बॉटल पाहिजे. केलडाऊन दाखवतोय, मी ओरडते ना त्याला म्हणून. हे हे. तर आज मी बनवलं आहे पाणीपुरी. पुरी पुरी पाणीपुरी. तर आज पाणीपुरीचा चमचमीत बेत झालेला आहे. एवढी काय चमचमीत झाली नाहीये, एवढी काय चमचमीत झाली नाहीये. साधी आपली मला म्हणजे जमते तशी बनवली. ह्याच्यातलं गोड पाणी आहे ना ते बाहेरूनच विकत आणते, ते काय मी बनवत नाही, कारण का ते बनवायला खूपच टाईम लागतो आणि खूप मेहनत लागते. त्यामुळे ते गोड पाणी आणि जसं आपल्याला पाहिजे तसं बनत पण नाही, कारण का ती आपली रेसिपी आहेच ना, त्यामुळे आपल्याला ती जमणार पण नाही. पण खायला लय आवडते चमचमीत. आणि ही मी रेडीमेड आणली आहे, गोड पाणी रेडीमेड आणलं आहे बाहेरूनच. आणि तिखट पाणी बनवलं, रगडा बनवला घरात, पुऱ्या आणल्या बाहेरून, कांदा कापला आहे मस्तपैकी, कांदा पाणीपुरीसोबत खायला. माझा बाबू झोपलेला ना बाजूला, तर तो आता उठला आहे. आणि माझे पिल्लू आता हे बघ काय सोनू, तुला आवडतं हे? हा नाही आवडत? शे उगाच केलं मी यार, माझ्या अथांगला आवडतच नाही. बाबू तुला नाही आवडत?
नाही म्हणतो. <laughs> तो झोपलेला आणि आता उठला आहे तो, अर्धा तास झाला झोपून. तर त्याला म्हणजे आज खूपच थकला, कारण का त्याला मी खूप चालवत नेलं मठापर्यंत. आणि घाटकोपर ईस्टपासनं थोडं लांब आहे, म्हणजे घाटकोपर स्टेशन, ईस्टचं घाटकोपर स्टेशन आहे ना, जे रेल्वे स्टेशन, तिथून खूप आतमध्ये आहे मठ आपला स्वामींचा. तर तिथून ते चालत जायला लागतं. तर त्याला मी आज खूप चालवलं, त्यामुळे तो दमला आहे. आणि त्याच्यानंतर परत मी वेस्टला आली आणि आज गुरुवारचं मार्केट असल्यामुळे रिक्षा पण भेटत नव्हती, भरपूर वेळ झाले. आणि त्यात मला एक वस्तू पण घ्यायची होती, तर त्याच्यासाठी मला खूप लांबपर्यंत चालत यायला लागलं. अथांग माझा खूप चालला त्याच्यासाठी आणि तो दमला. तर मी त्याला अर्धा तास थोडा वेळ झोपवलं की जरा बरं वाटायला त्याला. तो थकलेला, चिडचिड करायला लागलेला घरी आल्यावर. चला तर आजचा ब्लॉग इथेच थांबवते. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.